दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीतल्या बेनीच्या शिलेदारांनी कमळ हाती घेण्यासाठी जोर लावला होता. त्यानंतर राज्यात ना भूतो ना भविष्यती असे राजकीय प्रयोग घडले आणि महायुती आणि महाविकास आघाडी उदयास आली. लोकसभेनंतर चित्र आणखी बदललं. महायुतीला सतरा जागांवर समाधान मानावं लागलं, तर तीस जागा जिंकल्यानंतर महाविकास आघाडीचं राजकीय वजन कमालीचं वाढल्याचं दिसून आलंय. काँग्रेस राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष ठरला असला तरी खरी बाजी मारली ती शरद पवारांनी. राष्ट्रवादी फुटल्यानंतर त्यांच्यावर उमेदवार शोधण्याची नामुष्की आल्याची चर्चा झाली होती. त्यांनी मोजक्या जागा घेत तिथे नवखे उमेदवार देऊन त्यांना निवडून आणण्याची किमया साधली आहे. त्यांच्या ऐंशी टक्क्यांच्या स्ट्राईक रेटने राज्यातील राजकीय वर्तुळाला हादरा दिला आणि आता विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची डिमांड वाढल्याची चर्चा सुरू झाली. सध्या राज्यातील भाजपचे अनेक दिग्गज नेते तुतारी हाती घेताना दिसत आहेत. सोलापुरातील पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात तर भाजपचे अनेक मंडळी पवारांसोबत जायला इच्छुक असल्याची चर्चा होते. इथून अभिजीत पाटील, प्रशांत परिचारक, वसंत देशमुख आणि अनिल सावंत या महायुतीतल्या नेत्यांसह बीआरएसचे भागीरथ भालके तुतारी फुंकण्यासाठी रांगेत उभे आहेत. तसेच राहुल शाह आणि नागेश भोसले यांनी देखील तुतारीकडून विधानसभा लढवण्याची इच्छा व्यक्त करून तयारी सुरू केली आहे. आता पंढरपूर मंगळवेढा या एकाच मतदारसंघातून शरद पवार गटात अनेक नेत्यांची आवक होताना दिसते. पण या नेत्यांची मतदारसंघातील ताकद किती आहे, तसंच शरद पवार विधानसभेत कुणाच्या हाती तुतारी देणार, त्यासाठी कोणते निकष लावणार हेच या व्हिडिओतून समजून घेऊयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सर्वात आधी आपण पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचा आढावा घेऊयात. इथून दोन हजार एकोणीसला मोदी लाटेत देखील राष्ट्रवादी काँग्रेसचे भारत भालके एकोणनव्वद हजार सातशे सत्याऐंशी मतं घेत निवडून आले होते. त्यावेळी भाजपचे सुधाकर परिचारक यांना शहात्तर हजार चारशे सव्वीस तर अपक्ष लढलेल्या समाधान आवताडे यांना चोपन्न हजार एकशे चोवीस मतं मिळाली होती. त्यानंतर दोन वर्षांनी लॉकडाऊनमध्ये आमदार भालके यांचं निधन झालं आणि दोन हजार एकवीस मध्ये पोटनिवडणूक लागली. या अटीतटीच्या निवडणुकीत भाजपकडून लढलेले समाधान आवताडे यांचा तीन हजार सातशे तेहतीस मतांनी विजय झाला. त्यांना एक लाख नऊ हजार चारशे पन्नास तर राष्ट्रवादीच्या भगीरथ भालके यांना एक लाख पाच हजार सातशे सतरा मतं मिळाली होती. या पराभवानंतर भालकेंनी राष्ट्रवादीला रामराम केला. त्यानंतर त्यांनी बीआरएस मध्ये प्रवेश केला. आता झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या प्रणिती शिंदे यांना एक लाख चोवीस हजार सातशे अकरा तर महायुतीच्या राम सातपुते यांना एकोणसत्तर हजार दोनशे एक्क्याण्णव मतं मिळाली होती. विधानसभेला ही जागा महाविकास आघाडीत शरद पवार गट लढणार आहे हे जवळपास नक्की झालंय. पण शरद पवार गटाचा उमेदवार नक्की नसल्याचं पाहून महायुतीसह इतर पक्षातील नेत्यांनी पवारांच्या राष्ट्रवादीत येण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आता पवार त्यांच्यातल्या कुणाला पक्षात घेणार आणि कुणाला उमेदवारी देणार हा चर्चेचा मुद्दा असेल. आता आपण शरद पवार गटात येणाऱ्या प्रत्येक इच्छुक नेत्यांची किती ताकद आहे ते पाहूयात. सुरुवात करूयात भगीरथ भालके यांच्यापासून. भगीरथ भालके हे राष्ट्रवादीचे दिवंगत आमदार भारत नाना भालके यांचे चिरंजीव. वडिलांच्या निधनानंतर त्यांनी राष्ट्रवादीकडून पोटनिवडणूक लढवली होती. मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. तो पराभव जिव्हारी लागल्याने त्यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिली. त्यानंतर काही दिवसांनी राज्यात हातपाय विस्तारू पाहणाऱ्या तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांनी भालकेंसाठी पायघड्या टाकल्या.
त्यांना हैदराबादला नेण्यासाठी खासगी विमान पाठवलं होतं. त्यावेळी भालकेंची राज्यभर चर्चा झाली. मात्र तेलंगणातच केसीआर यांच्या बीआरएसची धुळदाण झाल्यानंतर राज्यातील पक्षवाढीला खीळ बसली. त्यानंतर राजकीय भवितव्य अंधारात असल्याचं भालकेंना समजून चुकलं. दरम्यान राष्ट्रवादीत देखील फूट पडली तरी त्यांनी शांत राहण्याचा पर्याय निवडला. लोकसभेनंतर मात्र त्यांनी विधानसभेसाठी चाचपणी सुरू केली. आता त्यांनी शरद पवारांची भेट घेतली, त्यामुळे त्यांचे तुतारी हाती घेण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. दरम्यान पोटनिवडणुकीत पराभव झाल्यानंतर भगीरथ भालके यांनी मतदारसंघात थेट संपर्क ठेवला नसल्याची देखील चर्चा आहे. असं असलं तरी भालके परिवाराला मानणारा मतदारसंघात मोठा वर्ग आहे. मतदारसंघातील कष्टकरी आणि झोपडपट्टी परिसरातील मतांवर भालकेंची भिस्त असल्याचं जाणकार सांगतात. दरम्यान महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाली नाही तरी विधानसभा लढणार असा मनोदय देखील त्यांनी बोलून दाखवलाय. पंढरपूरमधून पवारांचं बोट धरण्यासाठी आतुर असलेलं दुसरं नाव म्हणजे भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक. ते भाजप आणि फडणवीसांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात. परिचारकांनी मेळावे आणि दौरे करून मतदारसंघातील परिस्थिती जाणून घेतली. त्यातून प्रशांत परिचारक यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची तुतारी हाती घेऊन निवडणूक लढवावी असा आग्रह कार्यकर्त्यांनी धरलाय. तसेच परिचारकांच्या अत्यंत विश्वासू पदाधिकाऱ्यांनी बार्शीत जाऊन शरद पवार यांची भेट घेतली, तर परिचारकांनी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली. त्यामुळे परिचारकांनी तुतारी हाती घेण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावल्याचं दिसतंय. प्रशांत परिचारक हे भाजपच्या पाठिंब्यावर विधान परिषदेत आमदार होते. त्यानंतर झालेल्या दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीत भाजपने परिचारक यांच्याऐवजी समाधान आवताडे यांना संधी दिली. त्यावेळी माघार घेऊन परिचारक यांनी देखील आवताडे यांना निवडून आणण्यासाठी कष्ट घेतले. त्यानंतर राज्यात सरकार आल्यानंतर भाजपने परिचारकांना ताकद दिली. माढा लोकसभा मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील काही गावं येतात. मात्र माढा लोकसभा मतदारसंघाचे प्रभारीपद हे परिचारक यांच्याकडे दिले होते. त्यानंतर त्यांची ऊसदर नियंत्रण मंडळावर नियुक्ती करण्यात आली होती. यासह प्रशांत परिचारकांचा सहकार क्षेत्रात मोठा दबदबा आहे. पांडुरंग कारखान्यावर त्यांच्या गटाचं वर्चस्व आहे. पंढरपूर शहरासह मंगळवेढ्यातील राजकारणात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. या दोन्ही तालुक्यात त्यांनी कारखान्यांच्या माध्यमातून चांगलं जाळे निर्माण केले. त्यांच्या नेतृत्वातील कारखान्यांनी सर्वात जास्त आणि वेळेवर दर दिल्याने परिचारक घराण्याला या मतदारसंघात मोठा मान आहे. त्यामुळे त्यांच्या दावेदारीचा देखील विचार केला जाऊ शकतोय. शरद पवार गटात जाण्यास इच्छुक असलेले तिसरे नेते म्हणजे वसंतराव देशमुख. वसंत देशमुख यांनी तालुक्याच्या राजकारणात दिवंगत माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्यासोबत सक्रियपणे काम केले. आता पंढरपुरातील भाजपचे दिग्गज नेते प्रशांत परिचारक यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. आता त्यांनी देखील तुतारीवरच पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून दंड ठोपटण्याची तयारी सुरू केली आहे. वसंत देशमुख पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष आहेत, तसेच जिल्हा परिषद सदस्य देखील राहिलेत. पंढरपूर तालुक्यात त्यांचे राजकीय वजन देखील आहे. त्यांनी आता शरद पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय पक्का केला. त्यांचा हा राजीनामा देण्याचा निर्णय भाजपसाठी अडचणीचा ठरणार असल्याचं सांगितलं जातं. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून देशमुखांना उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोर्चेबांधणी सुरू केली. शरद पवार गटात प्रवेश करावा यासाठी अनेक जण मला भेटलेत, पक्षात प्रवेश केल्यानंतर मी तिकीट मागणार आहे असं वक्तव्य देखील देशमुख यांनी केलंय.
देशमुख यांच्यासोबत पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष आणि परिचारकांचे दुसरे समर्थक नागेश भोसले देखील आहेत. नागेश भोसले यांनी देखील विधानसभा उमेदवारीसाठी दावा केलाय. मात्र या दोन्ही नेत्यांनी आता उमेदवारी कोणालाही मिळाली तरी जिंकणार तुतारी असा विश्वास व्यक्त केल्यानं भाजपची चिंता वाढू शकते. शरद पवार गटात जाण्याची चर्चा असणारं चौथं नाव म्हणजे अनिल सावंत यांचं. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांनी देखील पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून आमदारकीची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी त्यांनी काही दिवसांपूर्वी थेट शरद पवार यांचीच भेट घेतली होती. तानाजी सावंत हे शरद पवारांचे कट्टर विरोधक मानले जातात. त्यामुळे या भेटीनंतर राजकीय वर्तुळातून भुवया उंचवल्यात. महायुतीत ही जागा भाजपकडे जाणार असल्याचं स्पष्ट होताच सावंतांच्या पुतण्याने पवार गटात जाण्याची इच्छा व्यक्त केल्याचं बोललं जात आहे. तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांनी माढा विधानसभा मतदारसंघाच्या जागेसाठी दावा केल्यानंतर त्यांचा पुतण्या अनिल सावंत पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या जागेसाठी इच्छुक असल्याचं कळतंय. अनिल सावंत पंढरपूर मंगळवेढा जवळच्या भैरवनाथ साखर कारखान्याचे कारभार पाहतात. या कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी मतदारसंघात मतदारांची मोठ बांधणी सुरू केलेली आहे. शरद पवार गटात जाण्याची चर्चा असणारं पाचवं नाव म्हणजे अभिजीत पाटील. लोकसभेपूर्वी अभिजीत पाटील हे माढ्यातून शरद पवारांना खंबीर साथ देतील असं वातावरण झालं होतं. त्यानंतर मात्र अचानकच अभिजीत पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांना त्यांच्या विठ्ठल कारखान्यावर कारवाई करण्याची धमकी दिल्याचे आरोप विरोधकांनी केले होते. ते भाजपमध्ये गेले असले तरी त्यांची शरद पवारांकडे ओढ कायम आहे अशी चर्चा झाली होती. कारण त्यांनी मंगळवेढ्यातील त्यांच्या कार्यालयात शरद पवार यांच्या छायाचित्रासह राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं चिन्ह कायम ठेवलं होतं. आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अभिजीत पाटील हे पुन्हा घरवापसीच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. दरम्यान महाविकास आघाडी सरकारच्या काळात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत विठ्ठल कारखान्याच्या कार्यस्थळावर झालेल्या कार्यक्रमामध्ये अभिजीत पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्या कार्यक्रमात पाटील यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा उमेदवारीचे सूतोवाच केले होते. तर पुढे त्यावर शिक्कामोर्तब करून पवारांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली होती. त्यानंतर मात्र राजकीय चित्र पालटलं. आता भाजपसोबत असणारे अभिजीत पाटील यांची शरद पवार गटात येण्यासाठी धडपड सुरू आहे. विठ्ठल कारखाना आणि सांगोल्यातील कारखान्यामुळे अभिजीत पाटलांचं सोलापूर जिल्ह्यात राजकीय वर्चस्व आहे. त्यांची तरुणांमध्ये क्रेज असून त्यांनी तरुणांची मोठी फळी तयार केली आहे. पंढरपूरसह माढा विधानसभा मतदारसंघात अभिजीत पाटलांचं चांगलं नेटवर्क आहे. त्यामुळे आता अभिजीत पाटील पंढरपूरमधून लढणार की माढ्यातून हे पाहावं लागणार आहे. आता एकाच मतदारसंघातून दिग्गज नेते आपल्याकडे येणार असले तरी शरद पवारांना विधानसभेत कुणाला एकालाच उमेदवारी द्यावी लागणार आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत महायुतीकडे आमदार समाधान आवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक, विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील आदी मातब्बरांची फौज होती. महाविकास आघाडीकडून भगीरथ भालके यांनी प्रणिती शिंदे यांच्यासाठी काम केलं होतं. भगीरथ भालकेंशी बोलताना शरद पवारांनी सारासार विचार करून निर्णय घेऊ असं म्हटलं होतं. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अभिजीत पाटलांनी शरद पवारांना खंबीर साथ दिली होती. त्यामुळे पाटील हे पवारांच्या जवळचे मानले जातात. भगीरथ भालके हे पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचेच नेते आहेत. त्यामुळे त्यांनी देखील तुतारी हाती घेणं म्हणजे घरवापसीच मानलं जाईल. जिल्ह्यात परिचारक कुटुंबाला मानणारा मोठा वर्ग आहे. दिवंगत नेते सुधाकर पंत परिचारक यांनी जिल्ह्यासाठी मोठं योगदान दिलं असून त्यांचा वारसा म्हणून प्रशांत परिचारक यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे उमेदवार निवडताना पवारांची कसोटी लागणार हे निश्चित आहे. अर्थात यासाठी शरद पवार गटाकडून मतदारसंघात सर्वे देखील केला जाईल.
ज्यात ज्याचे नाव पुढे असेल त्याची उमेदवारी निश्चित होईल असं सांगण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतं, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधून शरद पवार कुणाला उमेदवारी देतील? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.